नाशिक पुणे महामार्गावरील माळेगाव औद्योगिक वसाहतीजवळ जिंदाल फाट्यावर रविवार दिनांक 6 ऑगस्ट रोजीच्या पहाटेच्या सुमारास ओव्हरटेक करण्याच्या नादात लक्झरी बसने टाटा मॅजिकला जोरदार धडक दिल्याने झालेल्या भीषण अपघातात एक जण ठार तर 5 जण गंभीर जखमी झाल्याची घटना घडली. लातूर जिल्ह्यातील भाविक श्रावण महिन्यात त्र्यंबकेश्वर येथे टाटा मॅजिक क्रमांक MH 24 V 4479 या वाहनातून दर्शनासाठी जात होते. रविवारी दिनांक 6 ऑगस्ट रोजी पहाटे 5:30 वाजता नाशिक पुणे महामार्गावर माळेगाव औद्योगिक वसाहतीजवळ जिंदाल फाट्यावर नाशिकहून भरधाव वेगाने येणाऱ्या लक्झरी बस क्रमांक MH 04 JP 1945ने पुढील वाहनाला ओव्हरटेक करण्याच्या नादात समोरून सिन्नरकडून नाशिककडे जाणाऱ्या टाटा मॅजिकला चुकीच्या बाजूने जात जोरदार धडक दिली. या भीषण अपघातात हरिभाऊ खेडेकर वय 31 राहणार लातूर हे जागीच ठार झाले, तर लक्झरीचा क्लीनर संतोष खाशाबा कागे राहणार मुंबई यांच्यासह टाटा मॅजिकमधील लक्ष्मण पांडुरंग यादव, नवनाथ केदार यादव, कौशाबाई किसन भिसे, किसन भीमराव भिसे सर्व राहणार लातूर गंभीर जखमी झाले आहे. अपघातानंतर लक्झरी चालक लक्झरी घटनास्थळी सोडून पळून गेला. प्रवाशांसह परिसरातील नागरिकांनी MIDC police ठाण्यात माहिती दिली. घटनेची माहिती मिळताच हवालदार लक्ष्मण बदादे, श्रीराम हरळे यांनी अपघातस्थळी धाव घेऊन जखमींना उपचारार्थ खाजगी रुग्णालयात हलविले व मृत हरिभाऊ खेडेकर यांचा मृतदेह शवविच्छेदनासाठी नगरपालिका दवाखान्यात पाठवला. या प्रकरणी MIDC पोलिसांनी अपघाताची नोंद करत पुढील तपास करत आहे. SN न्यूजसाठी शंतनू कोरडे.